नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आठ मार्चला आहे महाशिवरात्र आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला एकशे आठ तांदळाचा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. यामुळे शंभर टक्के आपलं कुठलंही अडलेलं काम असो किंवा आपलं कुठलं काम आहे जे होत नाहीये ती कामं असो पूर्णत्वास जाणार आहे. तुमची ती कामं नक्की शंभर टक्के होणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी शिवमंदिरातून एक वस्तू आहे जी आपल्याला घरी आणायची आहे, ज्यामुळे बघा आपल्या घरातील इडापिडा बाहेर जाणार आहे, घरातील जर काही आजारपण वगैरे असेल ते दूर होणार आहे आणि त्याचबरोबर घरातील घरातील दारिद्र्य देखील दूर होणार आहे. इतकं प्रभावशाली ही एक वस्तू आहे. आता कुठली आहे ती वस्तू आणि कसा करायचा हा एकशे आठ तांदळाचा उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, आपण महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांची शिवशंकरांचा आपण उपवास धरत असतो. त्याचबरोबर आपण त्या दिवशी देवाची पूजा उपासना करत असतो. तर त्याचबरोबर बघा, आपण घरी तर पूजा करणारच आहोत आणि सविस्तर अतिशय साधी सोप्या पद्धतीने कशी पूजा करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. तुम्ही जर तो पाहिला नसेल तर नक्की बघा. त्याच्यानंतर बघा, आपण घरी तर पूजा केलीच, पण आपल्याला आवर्जून या दिवशी आपल्याला शिवमंदिरामध्ये सुद्धा आपल्याला जायचं आहे. बघा, मला माहीत आहे या दिवशी भरपूर गर्दी राहते, पण तरीसुद्धा थोडं लवकर जायचं आपण, पण मंदिरामध्ये आपल्याला महादेवाच्या जायचंच आहे. आता बघा, मंदिरात जात असताना आपण मंदिरामध्ये आपण पूजेचं साहित्य घेऊन जातो, त्याचबरोबर आपण जल अर्पण अभिषेकासाठी आपण पाणी पण घेऊन जातो. पण हे पाणी घेऊन जाताना आपल्याला हे जे पाणी आहे ना ते आपल्या घरचंच घेऊन जायचं आहे. कधी कधी बघा, आपल्याला जर लांबचं मंदिर आहे तर आपण काय करतो, फक्त पूजेचं साहित्य पिशवीत घालतो आणि तिथूनच पाणी घेऊ असं करतो. पण असं करू नका. पाणी आपल्या घरचं जे प्यायचं पाणी आहे तेच पाणी आपल्याला घेऊन जायचं आहे. तुम्ही बॉटलमध्ये घेऊन जा आणि तांब्या आपल्या सोबत ठेवायचा, तिथे गेल्याच्या नंतर ते त्यामध्ये अर्पण करायचं आहे. तर आपल्याला पाणी हे घरचंच न्यायचं आहे. आणि बघा, पाणी अर्पण करायचं आहे, त्यानंतर आपल्याला तिथे महादेवाची पूजा करायची आहे. आणि बघा, पूजा करत पाणी अर्पण करत असताना थोडंसं पाणी राहिलं की ते जे गळणारा भाग असतो, जिथून पाणी गळतं महादेवाच्या ह्याच्यावरून, तर तिथलचं थोडंसं पाणी पटकन घ्यायचं आणि आपल्या तांब्यामध्ये आणायचं आहे. थोडंसं पाणी आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आणि हे पाणी आपल्या घरामध्ये आल्या आल्या आपल्याला संपूर्ण घरात देवाचं नाव घेत ओम नमः शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत म्हणत सर्व घरभर आपल्याला थोडं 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 शिंपडायचं आणि घरातील सर्वांना प्यायचं आहे, प्यायला द्यायचं आहे. बघा, जर कोणी आजारी असेल त्याला द्या, खूप चांगला फरक पडतो. जर लहान मुलं आहेत जी चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात, त्यांना द्या, त्याचा फरक त्यांनाही खूप चांगला फरक पडतो. आणि जी दुसरी व्यक्ती आहे त्यांना देखील तुम्ही देऊ द्या, त्यांच्यातील देखील सर्व दोष दारिद्र्य आपल्या घरातील दूर होतं आणि सर्वांचे दोष नाहीसे होत असतात. इतकं प्रभावशाली हे पाणी आहे. त्यामुळे हे पाणी आपल्याला अवश्य या दिवशी थोडंसं का होईना पण घरी घेऊन यायचं आहे. बघा, आपल्यापैकी बरेच जण काय करतात ना की बाहेर आपल्याला ग आता बऱ्यापैकी जणांना घाई असते, नोकरदार वर्ग आहेत, हे आहे, तर त्यांना एवढा वेळ दे शक्य होत नाही. तर ते काय करतात, बाहेरूनच दुधाची पिशवी घेतात आणि डायरेक्ट देवावर डायरेक्ट तर तिथेच फोडून ती डायरेक्टच अर्पण करतात. पण असं करू नका. ती पिशवी तुम्ही घरी घेऊन या. घरी ता एखाद्या स्टीलच्या पात्रात पाणी घेऊन जा, तांब्यात पाणी घेऊन जा. अगोदर पाणी व्हायचं, दूध व्हायचं, नंतर पाणी व्हायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची असते. बघा, कधीही आपण महादेवाच्या पिंडीवर कुठलीही वस्तू वाहिली, कुठलीही, तर त्यानंतर परत आपल्याला महादेवाच्या पिंडीवर आपल्याला जल अर्पण करायचेच असते, तरच तो अभिषेक आपला पूर्णत्वास मानला जातो. त्यामुळे आपल्याला डायरेक्ट बाहेरच्या बाहेरच दुधाची पिशवी न घेऊन जाता घरी आणा, ती स्टीलच्या तांब्यामध्ये फुलपात्रात घेऊन नंतर मंदिरामध्ये जा. त्यानंतर आता आपण हे जाणून घेऊया की एकशे अखंड एकशे आठ तांद तांदळाचा आपल्याला उपाय कसा करायचा आहे. तर बघा, आपल्याला एकशे आठ अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत, म्हणजे तांदूळ घ्यायचे आहेत, ते तुटके फुटके नसावे, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तुम्ही आदल्या दिवशी रात्रीच ते मोजून ठेवू शकता, मोजून एकशे आठच घ्यायचे आहेत. आणि बघा, त्याला आपल्याला हळद कुंकू वगैरे काहीही लावायचे नाही, पांढरे शुभ्र ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच्यासोबत एक नागवेलीचं पान लागणार आहे. तर काय करायचं, आपण ज्यावेळेस मंदिरामध्ये आपली पूजा वगैरे होऊन जाईल त्यावेळेस ते नागवेलीचं पान आहे त्याच्या टोकाला आणि देठाला दोन्ही बाजूला आपल्याला मध लावायचा आहे. आणि त्यानंतर ते पानात देठाचा भाग देवाकडे करायचा आणि टोकाचा भाग आपल्याकडे करायचा आणि एक तांदूळ घ्यायचा, ओम नमः शिवाय म्हणायचं, त्या नागवेलीच्या पानावर ठेवायचं. परत दुसरी अक्षदा घ्यायची, परत म्हणायचं ओम नमः शिवाय, परत ठेवायचं. असं एकशे आठ वेळा एकशे आठ वेळा आपल्याला ओम नमः शिवाय म्हणत एकशे आठ तांदूळ आपल्याला एक एक करून त्या नागवेलीच्या पानावर ठेवायचे आहेत. त्यानंतर बघा, आपल्याला जी काही आपली अडलेली कामं आहेत, जे काही अडचण असतील ती सर्व आपल्याला देवाला बोलून दाखवायची आहेत. बघा, ज्याप्रमाणे की आपल्याला काही मूल होत नाहीये, लग्न जमत नाहीये, नोकरीविषयी काही प्रॉब्लेम्स आहेत, मुलांच्या शिक्षणाविषयी काही प्रॉब्लेम्स आहेत, आर्थिक अडचण आहे, घर व्हावं म्हणून, अशा अनेक अडचणी तुमच्या ज्या काही असतील त्या सर्व तुम्हाला तिथे देवाला बोलून दाखवायच्या आहेत. बघा, आता ही सेवा तुम्ही घरी करू शकता का? तर तुम्ही घरी करू शकता, पण मंदिरामध्ये ज्या काही सात्विक लहरी असतात, जी पॉझिटिव्ह एनर्जी असते ती आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात महा मंदिरामध्ये असते आणि ती आपल्याला आत्मसात करायची असते. आणि जेव्हा अशी आपण पूजा वगैरे आपण महादेवाच्या मंदिरामध्ये उपाय करतो तेव्हा तो उपाय, ती सेवा ती पूर्णत्वास जात असते, देवापर्यंत पोहोचत असते आणि आपलं काम हे लवकर होत असतं. म्हणून आपल्याला ह्या काही काही अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायच्या असतात. तर आता बघा, बऱ्याच जणांना असं वाटेल की मंदिरामध्ये यावेळेला खूप गर्दी असते किंवा काही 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 मंदिरांमध्ये बघा काही कुठलीही वस्तू वाहू देत नाहीत किंवा अर्पणही करू देत नाहीत, एवढा वेळ तिथे ते बसू देत नाहीत. तर आपण काय करायचं, मंदिराच्या गाभाऱ्यात न बसता बाहेरचा जो भाग आहे तिथे आपण फक्त पाणी घालून यायचं देवाला आणि नंतर बाहेर बसायचं. आपण ताट तर नेलेलंच असतं, तर त्या ताटामध्ये पान ठेवायचं आणि तिथे आपल्याला एक एक अक्षदा वाहत ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणायचं आणि नंतर ते पान उचलून आपल्याला देवामध्ये देवाच्या समोर तिथे ठेवून यायचं आहे. असं देखील तुम्ही करू शकता.
आणि त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही एकशे आठ बेलपत्र आहेत ते सुद्धा तिथे अर्पण करू शकता. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणत. जर आपल्याकडे जास्त बेलपत्र नाहीत किंवा एकशे आठ नाही आहेत तर जेवढे असतील तेवढे बेलपत्रसुद्धा तुम्ही तिथे अर्पण करू शकता. नंतर बघा, नंतर आपल्याला काय करायचं आहे, ते तांदूळ आणि ते विड्याचं पान आहे, आपल्याला ते त्याचं काय करायचं तर ते तिथंच ठेवून यायचं आहे, ते आपल्याला घरी आणायचं नाही, आपल्याला ते तिथंच ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा एकशे आठ तांदळाचा उपाय करायचा आहे. बघा, यामुळे तुमचं शंभर टक्के तुमचं काम पूर्णत्वास जाणार आहे. आणि थोडंसं जल जर आपण घरी आणलं तर घरातील जेव्हा आपण तो शिंपडतो तेव्हाच आपल्या घरातलं दारिद्र्य जे काही इडापिडा आहे ती सर्व दूर होत असते. त्यामुळे आपल्याला अवश्य महादेवाच्या मंदिरातून हे पाणी घरी आणायचं आहे आणि हा एकशे आठ तांदळाचा उपाय तुम्ही नक्की करून बघा, याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के होणार आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.